नवी पेठ येथे शॉर्ट सर्किटमुळे आग लागून दोन दुकाने जळून खाक, सुदैवाने जीवितहानी नाही. सोलापूर शहरातील नवी पेठ येथे शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर रोजी मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास महावितरणच्या हलगर्जीपणामुळे शॉर्ट सर्किट होऊन दोन दुकानांना भीषण आग लागली. या दोन्ही दुकानाच्या लगत विद्युत विभागाचा डीपी आहे. हा डीपी अतिशय धोकादायक स्थितीत असल्याने व्यापाऱ्यांनी वारंवार तक्रारी करून देखील विद्युत विभागाचे कर्मचारी याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याची तक्रारी व्यापाऱ्यांनी केल्या. या हलगर्जीपणामुळेच ही घटना घडल्याचे व्यापाऱ्यांनी शुक्रवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना सांगितले. घटनेची माहिती मिळताच फौजदार चौडी पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाल्याने व तात्काळ या घटनेची माहिती अग्निशामक दलाला कळवण्यात आल्याने आणि वेळेचे प्रसंगावधान राखून अग्निशामक दलाच्या जवानांनी लागलेली भीषण आग आटोक्यात आणली आणि पुढील मोठा अनर्थ टळला. या आगीत मनोहर दासरी व जय विजय पवार या व्यापाऱ्यांची दुकाने जळून खाक झाली. या आगीत जवळपास दासरी व पवार यांचे पंचवीस ते तीस लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे घटनेच्या तपासात निष्पन्न झाले आहे. या घटनेबद्दल सोलापूरकरांमधून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे.
मोबाईल आणला का? फोटो काढला का?
काढालो, व्हिडिओ काढ.
घेतला का?
नाही, आत्ताच काढा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.